हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर ना आपला आजचा हा व्हिडिओ खूप दिवसातून म्हणजे महिना दीड महिन्यानंतर आलेला आहे. सो असो, त्याला काही ऑप्शन नाही, कारण की मागे मी खूप सारे बिझी होती. अं, श्रीची एक्झाम चालू होती, त्यात दिवाळी होती, घरातलं आवरणं, फराळ करणं, त्याचा अभ्यास घेणं, एवढंच नाही तर जर दिवाळीला गावी जायचं असेल तर एक्स्ट्राचे व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलसाठी शूट करणं, एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर वगैरे अपलोडिंग, सो या सगळ्या कामामध्ये खरं तर ना बिझी होती. खूप हेक्टिक असं ते जरा काही दिवस होते आणि त्यामुळे मग आपल्या ह्या चॅनलवर व्हिडिओ टाकायला जमलेलंच नाहीये. सो आता मी खरं तर गावावरून जाऊन बरेच चार पाच दिवस झाले, म्हणजे आली आहे लवकर, कारण श्रीची स्कूल लवकर सुरू झालेली आहे. म्हणजे फक्त आठ दहा दिवसाच्या सुट्ट्या होत्या आणि एक्झाम पण ना एकदम लास्ट मिनिटपर्यंत, म्हणजे काहीतरी फ्रायडेला I think दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस होतं आणि त्याच दिवशी श्रीचा लास्ट पेपर होता. त्यामुळे ह्या वर्षी ना खरं तर खूप म्हणजे खूप धावपळ झालेली आहे, काही शूट करायला जमलेलं नाहीये. आणि आज ना खरं तर वातावरण तुम्ही इथे बघू शकतात, असं एकदम पावसाचं आहे, चमकते वाटतं, पण एकदम पावसाचं असं वातावरण आहे. आणि तुम्हाला इथे कपडे पण दिसत असतील, इथे पण, खाली पण, वरती पण, कारण ना जसं गावावरून आले तसं खूप सारे कपडे धुण्याचं काम चालू आहे. म्हणजे डेलीचे पण आधीचे श्रीच्या पप्पांचे बरेचसे बाकी होते आणि गावाचे अजून ऍड झाले, सो त्यामुळे. आणि एवढंच नाही तर आज आपल्या या व्हिडिओला पण मी सुरुवात केलेली आहे. खरं तर मी ना बॅग अनपॅक करत होती, म्हणजे बॅगमध्ये जे नेलं होतं ते काय काय धुवायचं आहे, काय व्यवस्थित असेल ते ठेवून द्यायच्या, बॅगही मला ठेवून द्यायची आहे व्यवस्थित वॉश वगैरे करून. आणि त्यात मग दिसले मला साड्या, श्रीचा ड्रेस जो मम्मीने घेतलेला आहे आम्हाला दिवाळीसाठी. सो म्हटलं चला दिवाळीची मम्मीने माझ्यासाठी आणि श्रीसाठी काय काय शॉपिंग केली तर ते मी तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणजे मग मला पुन्हा ते कपाटात ठेवून देता येईल. एवढंच नाही तर मी खरं तर एक डिझाईनसाठी ना बॅक पार्ट्स सुद्धा कटिंग करून ठेवलेला आहे, म्हणजे सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरचे आपले जे काही व्हिडिओज येतात रोजचे, तर त्यासाठी सो तो सुद्धा शूट करायचा आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते. ही जी काही साडी आहे ना ही थोडीशी साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये आहे. एका साईडला खूप छान असा मोठा काठ आहे, तुम्ही बघू शकता, खूप मस्त ब्रॉड आहे, कलर कॉम्बिनेशन खरं तर खूप मस्त आहे. आणि एका साईडला छोटासा काठ आहे. सो मोठा जो काही काठ आहे तर खरं तर तो आपण आता डिझाईनसाठी यूज करणार आहोत आणि छोट्या काठापासून बाहीची डिझाईन बनवणार आहोत. असं बघा मग खरं तर इथे आता आपण जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो कट करून घेतलेला आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक आणि काठ सुद्धा कट करून सेपरेट केलेला आहे, जेणेकरून आपल्याला डिझाईन बनवणं सोपं जावं. असं चला मग आता मी तुम्हाला बॅक पार्ट तर दाखवला. खरं तर आता हा व्हिडिओ शूट करते, ह्या साड्या कपाटात वगैरे सगळं ड्रेस वगैरे ठेवले की मग मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलसाठी तुम्हाला दाखवलं, बॅक पार्ट ऑलरेडी कटिंग करून ठेवलेला आहे. सो मग तो शूट करेल व्हिडिओ. एडिटिंगचं बघूयात, पण शूट तरी करेल. आणि बघा, ही आहे नाशिकला केलेली शॉपिंग. तर श्री आणि माझ्यासाठी ड्रेसेस वगैरे घेतलेले आहे आणि श्रीच्या पप्पांना तर डायरेक्ट ते कॅशच देतात, म्हणजे पैसेच देतात. तर म्हणजे त्यांना जसं वाटेल ते घेतील, कारण की साईज माहीत नसते, हे जास्त वेळ थांबत नाही, त्यामुळे मग दुकानात जाऊन घेणं पण म्हणजे पॉसिबल होत नाही, त्यांची पण खूप गडबड असते. सो म्हटलं असं मग त्यांना म्हणजे दरवर्षी मम्मी पप्पा पैसे देतात, पण श्रीला मला म्हणजे आमच्या चॉईसने शॉपिंग होत असते. सो ती तुमच्यासोबत मी शेअर करते. खरं तर सगळ्यात आधी मी तुम्हाला साड्या दाखवते. मम्मीने दोन साड्या घेतलेल्या आहेत, तर वन बाय वन एक दाखवते. तर बघा, ही पहिली साडी आहे, खूप छान असा ग्रीन कलर आहे. त्याआधी पोस्टर दाखवते बघा असं आहे. खरं तर पोस्टर मधला कलर ना थोडासा असा वेगळा आहे, रमा टाईप वगैरे, आणि हा असा एकदम डार्क छान असा बॉटल ग्रीन आहे बघा, मी ते बघू शकतात. लेस पण मस्त आहे आणि संपूर्ण साडी ही अशीच, याला कसं वेल वेल दिसतंय ना, तशाच वेल आहेत त्याच्यावर, तर खूप छान असं आहे. खरं तर ही साडी माझ्यासमोर नाही घेतलेली, मम्मी एकदा गेली होती तर तिला तेव्हा आवडली, म्हणून मग तिने ही माझ्यासाठी घेऊन ठेवलेली आहे. आणि छान आहे, पार्टीवेअर टाईप आहे, मला पटकन अशी घालता येईल, वन साईड वगैरे घेता येईल. आणि माझ्याकडनं खरं तर खूप साऱ्या काठपदर पैठणी टाईप साड्या आहे, त्यामुळे मग त्या घालायला खूप टाइम लागतो, त्यामुळे मग अशा साड्या बऱ्या असतात. आणि मी म्हटलंच होतं की मला आता ना थोड्याशा अशा सिंपल पटकन घालता येणार येतील अशा साड्या घ्यायच्या आहेत. सो मग मम्मीला ते आठवलं आणि ती जेव्हा गेली तिला ही साडी आवडली, सो तिने ही साडी माझ्यासाठी घेतली. यात बरेचसे कलर होते, ती म्हणत होती वाईन वगैरे पण, बट मग वाईन कलरची ऑलरेडी माझ्याकडे आहे. सो ही छान बॉटल ग्रीन मला तर खूप आवडली, तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून कळवा. त्याबरोबर याचा ब्लाऊज दाखवते बघा, प्लेन असा हा ब्लाऊज आहे, त्याला फक्त अशी लेस आहे. आता ही लेस बघूयात बॅक पार्ट किंवा बाही कशासाठी वगैरे पुरते. आणि याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच लवकरात लवकर शेअर करेल. आणि मला पण ना खरं तर असं झालंय की ही साडी मी कधी घालेल कधी नाही, त्यामुळे मग मी याचा ब्लाऊज पीस सुद्धा सेपरेट ऑलरेडी काढून ठेवलेला आहे, कारण मला मॅचिंग अस्तर आणायचं आहे, साडीसाठी फॉल आणायचा आहे आणि हे सगळे कामं मला आज करायची आहे. म्हणजे असं प्लॅनिंग तर आहे संध्याकाळी श्रीचे पप्पा वगैरे आल्यावर. आणि कसं ना आता बऱ्याच दिवसापासून सायली फॅशन डिझायनरवरचे व्हिडिओ मी शूट करत नव्हते, म्हणजे ऑलरेडी मी रेडी करून ठेवलेले होते ते गावी जाण्याच्या आधी. म्हणजे हे माझं नेहमी आहे, गावी जर जायचं असेल तर मला एक्स्ट्राचे व्हिडिओ हे करून जावंच लागतं. सो त्यामुळे मग आता आल्यापासून पुन्हा घर आवरणं वगैरे चालू होतं, त्यामुळे कामाला लागायला थोडा लेट झाला. कारण की कसं झालं, दिवाळीचा आधी पण आवर घरातला आणि गावी गेलो ना तर खरं तर यावेळेस फक्त ना जास्त दिवस गेलोच नाही, लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी गेलो आणि लगेच दोन तीन दिवसात आलो. संडेला तर आम्ही इथे आलो, सॅटर्डेला मी सासरी आली माहेरवरून आणि भाऊबीजेच्या दिवशीच गेली होती, त्यामुळे राहायला तर काही जास्त जमलेलं नाही, कारण श्रीची पण स्कूल लगेचच स्टार्ट झाली. आजकाल ते सीबीएसई पॅटर्न वगैरे होतं आणि त्यांना पुन्हा ख्रिसमसच्या सुट्ट्या असतात खरं तर, त्यामुळे मग त्यांना दिवाळीला खूप कमी सुट्ट्या मिळतात. त्यामुळे मग त्याच्या सुट्ट्या म्हटलं नको लगेच स्कूल पण बुडायला, श्रीच्या पप्पांचं पण लगेच स्टार्ट होणार होतं. मग मी एक दोन दिवस राहून पुन्हा एकटं ट्रॅव्हलिंग करणं पण म्हटलं असो येऊयात, तो मग नाही राहिली. आणि पण आल्यावर कसं दोन तीन दिवस जरी नसला ना तर घरात खूप धूळ धूळ पसारा होऊन जातो आणि त्या आवरण्यात कपडेमध्ये पुन्हा दोन तीन दिवस गेले, त्यामुळे मग मला काही जमलंच नाही व्हिडिओला. पण मग आज मी दोन्ही पण चॅनलवर म्हटलं चला आपण आज सुरुवात करूयात खरं तर. आता ही दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते. बघा छान अशी पिंक कलर आहे, म्हणजे बेबी पिंक आहे खरं तर. याच्यावर छान असं काय म्हणतात त्याला, बांधणी पॅटर्न मधली ही साडी आहे खरं तर. मला मी दाखवते, हे बघा, तर छान बेबी पिंक कलर आहे. यात भरपूर सारे कलर होते, पण असा बेबी पिंक माझ्याकडे पण नाहीये. डार्क वगैरे बऱ्याच आहेत पण असं नव्हता. आणि मी म्हटल्याप्रमाणे याच्यावरचं वर्क वगैरे खूप मस्त आहे. बघा इथे छान अशी लेस पण आहे आणि पायपिंग पण आहे. खरं त्याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण असा ग्रीन जर घातला तर छानच दिसेल, पण मी त्यावरचा शिवण्याचा विचार करते. डिझायनर ब्लाऊज आहे तसं मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि ही संपूर्ण साडीला असंच केलेलं आहे बघा बांधणीचं वर्क. आणि मी म्हटल्याप्रमाणे बांधणी पॅटर्न मध्ये माझ्याकडे खरं तर साडी नव्हती, त्यामुळे मग मला आवडली. आणि काय ना आजकाल खूप ट्रेंडिंग वेगवेगळ्या साड्या निघताय आणि तशाच तशाच घेतल्या का सगळ्या सेम सेम होतात. तरी पण मी यावेळेस लक्ष्मीपूजनला तक्षशिला साडी घेतली, पण ती तुमच्यासोबत शेअर करायला काही जमलं नाही. पण तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितले असेल तर त्यावर छान छान कमेंट्स आल्या, तुम्हाला ती साडी आवडली. कारण तक्षशिलामध्ये ना खूप सारे कलर ट्रेंडिंग होते, पण हा जरा मला स्किन टाईप जरा वेगळा वाटला, त्याच त्याच घेण्यापेक्षा मग मी स्किन कलरमध्ये घेतला. त्याचा ब्लाऊज पण छान डिझायनर केलाय, मी दाखवेल वाटलं असं, कारण की त्यावर बऱ्याचशा कमेंट्स आल्या की शिलाई किती वगैरे घ्यायची, त्यावर हाताने आरीवर्क वगैरे केलेले आहेत. तर ते व्हिडिओ मी सायली फॅशन डिझायनर चॅनलवर शेअर केले. पण तो ब्लाऊजवर एकदा मी किती मटेरियल लागलं, किती खर्च येऊ शकतो, तशा ब्लाऊजची शिलाई किती घेऊ शकतो, सो हे नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण की कमेंट्सच खूप आल्या, पण मला सध्या टाइमच नव्हता व्हिडिओ बनवायला. आणि बघा मग ही अशा पद्धतीची मस्त अशी साडी आहे आणि यावरचा हा ब्लाऊज आहे बघा, प्लेन आहे म्हणजे एक साईडनी, त्याला वर्क पण आहे बघा असं. आणि खरं तर ना असं वर्क असलं ना तर कसा ब्लाऊज शिवावा समजत नाही. माझा पण विचार चाललाय कसा शिवावा मलाही कळत नाही. बघा असं वर्क आहे. हा बॅक पार्ट आपण घेऊ शकतो कारण की एकच आहे, म्हणजे बॅक पार्टला आपण ही डिझाईन करू शकतो आणि फ्रंट पार्टला मग आपण प्लेन घेऊ शकतो. स्लीव्ह साठी पण बघा अशा डिझाईन दिलेली आहे, म्हणजे अर्धा ह्या पाय साईडनी काय आहे वर्क आहे, ह्या साईडनी प्लेन आहे. सो बघूयात आता, अजून काही मला सुचत नाही याच्यावर कशी डिझाईन बनवावी, पण माझं असं डोक्यात आहे कारण की एवढाच जर गळा घेतला तर तो खूप छोटा आणि ब्रॉड होईल, त्यामुळे बोटनेकमध्ये स्टिच करावा असा विचार चाललाय. पण बोटनेकमध्ये पण हा वरचा गळा खूप मोठा होईल आणि खालचा एकदमच छोटा होईल, सो त्यामुळे कळत नाहीये कसं ही डिझाईन ऍडजस्ट करावी. विचार करते आणि नक्कीच लवकरात लवकर याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत सायली फॅशन डिझायनर या चॅनल थ्रू लवकरात लवकर शेअर करेल, कारण मला सुद्धा शिवायचं आहे. कारण काय होतं ना मग आता सध्या जरा व्हिडिओचं काम आणि हे हँडल होऊ शकतं, जेव्हा एकदा खूप अशी गडबड झाली पुन्हा एक्झाम वगैरे हे सगळं कामं जर स्टार्ट झाले ना तर होतं काय की स्वतःचेच ब्लाऊज शिवायला टाइम भेटत नाही. मग एखादा सण होत येतो, साडी नवीन असते पण ब्लाऊज स्टिच केलेला नसतो, त्यामुळे ती साडी घालता येत नाही. त्यामुळे ह्या वेळेस मी आता असं ठरवलेलं आहे की आधी माझ्या साड्यांवरचे ब्लाऊज मी स्टिच करेल. सो लवकरात लवकर याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, कारण की याआधी बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहे की ब्लाऊजवर जर वर्क असेल तर तो कसा कट करायचा, कसा स्टिच करायचा. तर थोड्या वेगळ्या पद्धतीने याची डिझाईन म्हणजे ऍडजस्ट करून डिझायनर ब्लाऊज शिवण्याचा मी तर नक्कीच प्रयत्न करेल आणि ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. सो अशा पद्धतीने मग ह्या दोन साड्या माझ्या मम्मीने मला घेतलेल्या आहे. पर्सनली मला खूप आवडला, तुम्हाला कशा वाटलं तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्यानंतर आता श्रीचा ड्रेस दाखवते. खरं तर ना मी ह्या साडीचा बॉक्स आणि त्या साडीला तर काही बॉक्स नव्हता, पण ह्या साडीला बॉक्स होता आणि श्रीच्या ड्रेसला पण बॉक्स होता, तर ते नाशिकलाच काढून आली कारण की बॅगमध्ये एवढं बसलं नसतं. आणि हा आहे श्रीचा ड्रेस. मी म्हटलं ना मी फक्त बॉक्स तिथे ठेवला आणि हे बाकीचं असं यात टाकून आणलं की तुम्हाला ड्रेस दाखवते. खरं तर ना ह्या वेळेचा ड्रेस श्रीचाच चॉईसचा आहे, त्याला हा ड्रेस खूप आवडला. खरं तर दुकानामध्ये एंट्री केल्या केल्या नाही का ते बॉईज बनवलेलं असं बघा डमी, तर त्यांना घातलेला होता हा ड्रेस. आणि त्यानंतर खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे ड्रेस बघितले पण त्याला काही आवडला नाही, त्याला हाच आवडला. सो मम्मी बोलली असो त्याला आवडलाय पहिल्या ह्याच्यात तर घेऊयात. तर हा आहे बो ह्या ड्रेसवरचा. तर बघा असा हा ड्रेस आहे, वरून हा जॅकेट आहे, खूप छान असं डिअरचं वर्क केलेलं आहे, म्हणजे हरिणाचं प्रिंट आहे, स्टोन आहे, ते निघणार नाही लवकर, खराब होणार नाही. याची क्वालिटी खरं तर जॅकेटची खूप मस्त आहे. शॉर्ट जॅकेट आहे, व्हाईट शर्ट आहे आणि शर्टला पण बघा इथे असं पद्धतीचं आहे, म्हणजे छान असा पार्टीवेअर ट्रॅडिशनल लुक मधला हा जरा ड्रेस आहे. हे बघा खूप मोठा नाही घेतला मी, जरा मीडियम त्याला परफेक्ट येईल असंच घेतला, कारण खूप मोठा घेतला तर लवकर घालणं पण होत नाही. आणि हे प्रिंट बघा इथे पण आहे आणि इथे पण आहे. आणि नेमकीच ना आता तो स्कूलमध्ये त्याच्या स्कूलमध्ये रामलीला होती. खरं तर ते मी शूट करायचं म्हणजे मला जमलंच नाही, मी खूप बिझी होती. तर रामलीला दसऱ्याच्या निमित्ताने रामलीला होती, त्यामध्ये तो हरिणाचा रोल त्याला मिळाला होता, तर तो हरिण झाला होता. आणि मग त्याचं म्हणणं होतं की याच्यावर पण हरिण आहे, मी पण हरिण झालो होतो, तर हाच घ्यायचा. आणि हा ड्रेस मला आणि मम्मीला पण आवडला, तर मग हा फायनली त्याला ड्रेस घेतलाय. यावर सिम्पल ट्रॅडिशनल अशी पॅन्ट आहे, फॉर्मल टाईपच. सो हा आहे श्रीचा ड्रेस आणि मी म्हटलं त्यावर बो. तर अशी पद्धतीची आमची आहे ही नाशिकची शॉपिंग. सो ह्या दोन साड्या मी तुम्हाला दाखवल्याच ना, तर ह्याच दोन साड्या, श्रीचा ड्रेस हे तुम्हाला कसं वाटलं तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि मी आता नेहमीच म्हणजे जसं जमेल तसं एक दिवसाआड दोन दिवसाआड तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तसं सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर तर आपले रेग्युलर रोजचे व्हिडिओ असतातच, पण सायली लाईफस्टाईल चॅनलवर कितीही ठरवलं ना तर पॉसिबल होतच नाही, कारण की दोन्ही चॅनल मॅनेज करणं. पण आता मी जरा ठरवलं आहे आणि मी सुद्धा ट्राय करते. आणि सुरुवात म्हटलं चला मम्मीने घेतलेल्या शॉपिंगपासून करूयात.
आणि आता मी जो बॅक पार्ट तुम्हाला दाखवला तर तो मला कटिंग स्टिचिंग करायचा आहे, तर तो शूटिंग, एडिटिंग, अपलोडिंग हे सगळं करायचं आहे. आणि लवकरात लवकर ती डिझाईन सुद्धा सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. ट्रेंडिंग जरा नवीन पद्धतीची डिझाईन बनवायची आहे, सो बघूयात. ठीक आहे, सो चला मग आता मी माझ्या कामाला लागते आणि आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूया. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ मम्मीने घेतलेल्या साड्या, सीचा ड्रेस कसा वाटला, यातली कुठली साडी जास्त आवडली ते देखील मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेन. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चलो मग बाय बाय.